नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की या दिवशी म्हणजे कोणत्या दिवशी बेलाची पाने हे तोडली नाहीत पाहिजे, तसेच बेलपत्र तोडण्यापूर्वी कोणत्या अशा गोष्टी आहेत की त्या लक्षात ठेवल्या पाहिजेत, नाहीतर त्याच्या विपरीत परिणामांना सामोरे जावे लागू शकते. तर ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, परंतु त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन हे प्रेस करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटन देखील प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शंकराच्या पिंडीवर मनोभावे अभिषेक करून बेलपत्र हे वाहिले जाते. शंकराला बेलपत्र हे फार प्रिय आहे, त्यामुळे बेलपत्राला विशेष महत्त्व आहे. त्यासाठी ही पाने बेलाच्या झाडावरून तोडताना काही गोष्टींची काळजी घेणं फार गरजेचं आहे, अन्यथा विपरीत परिणामांनाही सामोरे जावं लागू शकते. बेलपत्राशिवाय शंकराची पूजा ही अर्धवट राहते, त्यामुळे शास्त्रात या बेलपत्राच्या तोडण्याविषयी काही नियम सांगण्यात आलेले आहेत. यात कोणत्या दिवशी बेलपत्र तोडू नये, तोडताना काय काळजी घ्यावी आणि तोडण्यापूर्वी काय करावे आणि बेलपत्र हे कसे अर्पण करावे या विषयांची संपूर्ण माहिती आज जाणून घेऊया. आता बघूया कोणत्या दिवशी बेलाची पाने ही तोडू नये. तर शास्त्रानुसार बेलपत्र कधीही चतुर्थी, अष्टमी, नवमी, प्रदोष व्रत, शिवरात्री आणि सोमवारी तोडू नये. असे केल्याने तुम्ही पापाचे धनी होतात. तर हे जे दिवस आहेत या दिवशी चुकूनही बेलाची पाने ही तोडू नका, नाहीतर त्याचे विपरीत परिणाम होतील. आता जाणून घेऊ की बेलाची पाने तोडताना काय काळजी घेतली पाहिजे. तर बऱ्याचदा पिंडीवर 11, 51, 108 किंवा त्यापेक्षा जास्त बेलपत्रांचा अभिषेक केला जातो, त्यामुळे भरपूर पाणीही हवी असतात. पण शास्त्र सांगतं की त्यासाठी कधीही संपूर्ण फांदी तोडू नये, एक एक पानच कायम तोडून गोळा करावे. बेलाचे झाड हे अत्यंत पवित्र समजले जाते, त्यात शिवपार्वतीचा वास आहे असं मानलं जातं. त्यामुळेच या झाडाची पानं शंकराच्या पिंडीवर वाहिली जातात. शिवाय या झाडाचं आयुर्वेदातही फार महत्त्व आहे. त्यामुळे झाडाची पाने तोडण्यापूर्वी भगवान शंकर पार्वती मातेला मनोभावाने नमस्कार करावा, मग बेलाच्या झाडाला नमस्कार करावा आणि मगच या बेलपत्राची पानेही तोडावी.
आता जाणून घेऊया की शंकराच्या पिंडीवरती बेलपत्र वाहण्यापूर्वी काय काळजी घेतली पाहिजे. तर बेलपत्र तोडल्यानंतर ती तशीच पिंडीवरती वाहू नये. बेलाच्या झाडाला काटे असतात. पानं वाहताना हे काटे काढून घ्यावेत. कोमजलेली पाने ही शंकराच्या पिंडीवरती वाहू नये. पानं ही स्वच्छ धुवूनच मगच अर्पण करावी. महादेवाला अतिशय प्रिय अशी बेलाची पाने ह्या पिंडीवरती वाहण्यापूर्वी तसेच बेलाची पाने तोडताना काय काळजी घ्यावी हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं आहे. तसेच बेलाची पाने हे कोणत्या दिवशी तोडली नाही पाहिजे ते देखील मी तुम्हाला सांगितलेले आहे. जर त्या दिवशी तुम्हाला बेलाची पाने तोडायची नाही आहे तर तुम्ही आदल्या दिवशीच बेलाची पाने तोडून हे स्वच्छ करून मगच दुसऱ्या दिवशी तुम्ही महादेवाच्या पिंडीवरती वाहू शकतात. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर मला हे जरूर कळवावे आणि व्हिडिओला लाईक जरूर करा. सबस्क्राईबचं बटन तुम्ही अजूनही प्रेस केलं नसेल तर एकदा सबस्क्राईबचं बटन हे एकदाच प्रेस करून द्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.